वारंगा फाटा येथे लहुजी शक्ती सेनेच्या शाखेचे धूमधडाक्यात उद्घाटन. कळमनुरी तालुक्यातील मौजे वारंगा फाटा येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीचे औचित्य साधून लहुजी शक्ती सेनेच्या शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम 28 ऑगस्ट रोजी लहुजी शक्ती सेनेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष संदेशभाऊ शिखरे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी संघटनेच्या नियुक्ती देखील करण्यात आल्या. संघटनेच्या शाखाध्यक्षपदी मारुती साठे, शाखा उपाध्यक्ष संजय सोनटक्के यांची, तर शाखा सचिवपदी उत्तम सोनटक्के, शाखा सहसचिवपदी अजय सोनटक्के, कार्याध्यक्षपदी विनोद गजभारे, शाखा सल्लागार म्हणून अक्षय गजभारे, तर शाखा संघटक अविनाश पवार यांची निवड करण्यात आली. यावेळी येडेगाव तुकारामचे मातंग ऋषी मंदिराचे शिवाजी महाराज गजभारे, रिपाईचे मराठवाडा संघटक दत्तराव गायकवाड, लहुजी शक्ती सेनेचे कळमनुरी तालुका अध्यक्ष केशव लांडगे, युवक जिल्हाध्यक्ष चेतन पाटोळे, जिल्हा संघटक संतोष साठे, कळमनुरी तालुका उपाध्यक्ष विशाल गायकवाड, युवक तालुकाध्यक्ष हिंगोली अनिल ढोके हे उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.